पश्चिम महाराष्ट्रातला केंद्रस्थान असलेला सोलापूर जिल्हा हा राजकारणात कायमच महत्वाचा राहिलाय. सर्वाधिक साखर कारखाने असलेल्या जिल्ह्यात सोलापूरचे नाव आग्रहानं घेतलं जातं. सुशीलकुमार शिंदे, विजयसिंह मोहिते पाटील यांच्यासारखे दिग्गज नेते हे सोलापुरातच घडले. एकेकाळी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेला सोलापूर मागच्या काही वर्षात भाजपचा गड बनलेला पाहायला मिळतोय. सोलापूर जिल्ह्यात विधानसभेच्या एकूण 11 जागा आहेत, तर माढा आणि सोलापूर असे 2 लोकसभा मतदारसंघ या जिल्ह्याला जोडले गेले. लोकसभेत सोलापूरमधून काँग्रेस आणि माढ्यातून शरद पवार गटाने बाजी मारल्याने जिल्ह्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ पाहायला मिळाली. तसेच लोकसभेच्या विजयानंतर आता विधानसभेलाही महाविकास आघाडीच्या सोलापूर जिल्ह्याकडून अपेक्षा ज्या आहेत त्या वाढलेल्या दिसत आहेत. त्यामुळे सोलापुरात यंदा कोणते 11 उमेदवार विजयाचा गुलाल खेळणार आणि कोणाचा पत्ता कट होणार याचाच आढावा आपण आजच्या या व्हिडिओमधून घेणार आहोत. त्यातील पहिला मतदारसंघ जो आहे तो आहे अक्कलकोट. भाजप आमदार सचिन कल्याण शेट्टी विरुद्ध काँग्रेसचे सिद्धाराम म्हेत्रे पुन्हा एकदा आमने सामने आले. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात लिंगायत समाजाची संख्या सर्वाधिक असून हा समाज कायमच भाजपच्या पाठीशी राहिलाय. मतदारसंघातील जातीय समीकरणं आणि केलेली विकास कामं याचा धडाका पाहता सचिन कल्याण शेट्टी यांची बाजू या मतदारसंघात भक्कम वाटते. या उलट दुसरीकडे काँग्रेसचे सिद्धाराम म्हेत्रे यांचा प्रभाव पूर्वीच्या मानाने ओसरत आल्यामुळे म्हेत्रे यांच्या पुढचे आव्हान कठीण झालेलं पाहायला मिळतंय. दुसरा मतदारसंघ म्हणजे सोलापूर शहर उत्तर. या मतदारसंघात भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते महेश कोठे यांच्यात मुख्य लढत आहे आणि अपक्ष शोभा बनशेट्टी यांनी बंडखोरी केल्याने सोलापूर उत्तरची निवडणूक रंगतदार बनली. विजयकुमार देशमुख हे 2004 पासून सलग 4 वेळा सोलापूर शहर उत्तरचे आमदार म्हणून निवडून आले. मतदारसंघावरचा एकूण प्रभाव पाहता विजयकुमार देशमुख आपला गड कायम राखतील असं चित्र आहे. तिसरा मतदारसंघ आहे सोलापूर शहर दक्षिण. भाजपचे सुभाष देशमुख, ठाकरेंच्या शिवसेनेचे अमर पाटील आणि अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांच्यातील तिरंगी लढतीमुळे सोलापूर शहर दक्षिणमध्ये रंगतदार सामना पाहायला मिळणार आहे. महाविकास आघाडीने सोलापूर दक्षिणच्या जागा वाटपात घोळ घालून ठेवल्याने भाजपचे सुभाष देशमुख यांची विधानसभेची वाट सोपी झालेली पाहायला मिळते. सुभाष देशमुख हे मागील 2 टर्म सोलापूर दक्षिणचे आमदार असून मतदारसंघात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. तर दुसरीकडे अमर पाटील यांची लोकप्रियता कमी असल्याने सुभाष देशमुख यांच्या समोर त्यांचा निभाव लागणं कठीण आहे. चौथा मतदारसंघ आहे सोलापूर शहर मध्य. या ठिकाणी भाजपचे देवेंद्र कोठे, काँग्रेसचे चेतन नरोटे, एमआयएमचे फारुख शाब्दिक आणि सीपीएमचे नरसय्या आडम मास्तर यांच्यात चौरंगी लढत पाहायला मिळणार आहे. सोलापूर शहर मध्य मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. प्रणिती शिंदे या सलग 3 टर्म इथल्या आमदार होत्या. मात्र नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी विजय मिळवल्यानंतर चेतन नरोटे यांना काँग्रेसने आमदारकीचं तिकीट दिलं.
दुसरीकडे भाजपचे देवेंद्र कोठे निवडणुकीच्या रणांगणात उतरलेत. आक्रमक भाषणामुळे देवेंद्र कोठे हे अल्पावधीतच लोकप्रिय ठरले. माकपचे नरसय्या आडम मास्तर यांनीही महाविकास आघाडीकडून उमेदवारी न मिळताच एकल्या चलोरीचा नारा देत चेतन नरोटे यांच्यासमोर आव्हान निर्माण केलंय. या मतदारसंघात मुस्लिम मतं जास्त असल्याने MIM ने सुद्धा आपला उमेदवार दिलाय. त्यामुळे सोलापूर शहर मध्यची निवडणूक रंगतदार अवस्थेत आहे. पाचवा मतदारसंघ आहे तो आहे मोहोळ. मोहोळमध्ये दोन्ही राष्ट्रवादीमध्ये सामना रंगताना पाहायला मिळतोय. अजित पवारांकडून विद्यमान आमदार यशवंत माने यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे, तर शरद पवार गटाकडून राजू खरे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यशवंत माने यांच्या मागे राजन पाटील यांची ताकद असेल तर राजू खरे हे सुद्धा तुल्यबळ उमेदवार आहेत. त्यामुळे मोहोळमध्ये आपल्याला टफ फाईट जी आहे ती अनुभवायला मिळेल. सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे बार्शी. शिवसेना ठाकरे गटाचे दिलीप सोपल विरुद्ध शिंदे गटाचे राजेंद्र राऊत यांच्यातील संघर्षाने बार्शीचं वातावरण पुन्हा एकदा ढवळून निघाले. राजेंद्र राऊत हे गत 5 वर्षाच्या काळात केलेल्या विकास कामांच्या आणि खेचून आणलेल्या निधीच्या जोरावर जनतेकडे मतं मागताना दिसत आहेत. मात्र मनोज जरांगे पाटील यांच्याशी थेट पंगा घेतल्यामुळे मतदारसंघातील मराठा समाजात राजेंद्र राऊत यांच्याबद्दल नाराजी पाहायला मिळते. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत दिलीप सोपल यांचंच पारडं जड असलेलं पाहायला मिळतंय. सातवा मतदारसंघ आहे माढा. बबनदादा शिंदे हे माढ्याचे आमदार आहेत. राष्ट्रवादी फुटीत ते अजितदादांसोबत गेले. मात्र मी विधानसभा लढवणार नाही, शरद पवार यांनी मुलगा रणजित शिंदे यांना तिकीट द्यावं अशी बबनदादा शिंदे यांची इच्छा होती. मात्र चाणाक्ष पवारांनी बबनदादांना टोलवत साखर सम्राट अभिजित पाटील यांना माढ्यातून उमेदवारी दिली. पवारांच्या खेळीमुळे रणजित शिंदे यांच्यावर निवडणूक अपक्ष लढवण्याची वेळ आली. तर तिसरीकडे अजित पवार गटाने मिनल साठे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. साखर कारखान्याच्या माध्यमातून मतदारांशी असलेला थेट कनेक्ट, मोहिते पाटलांची साथ आणि माढ्यातील शरद पवारांचं वलय अभिजित पाटील यांना आमदारकीचा गुलाल लावेल असं म्हटलं जात आहे. आठवा मतदारसंघ आहे तो सांगोला. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल फेम शहाजी बापू पाटील यांचा हा मतदारसंघ आहे. शहाजी बापूंना यंदा ठाकरे गटाचे दीपकआबा साळुंखे पाटील आणि शेकापचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचं आव्हान असणार आहे. मतदारसंघात पोहोचवलेलं पाणी, काही प्रमाणात हटवलेला दुष्काळ, विकास कामांचा झपाटा ही शहाजी बापूंची यंदाची जमेची बाजू मानली जाते. तर दुसरीकडे जनसंपर्काने शेकापच्या पारंपरिक मतदारांचा पाठिंबा हे देशमुख यांना प्लस मध्ये घेऊन जातोय. तर तिसरीकडे ज्या दीपक आबांमुळे शहाजी बापूंना आमदारकीचा गुलाल लागला तेच दीपक आबा यंदा विधानसभेच्या निवडणुकीत शहाजी बापूंच्या विरोधात उभे राहिल्यामुळे त्यामुळे शहाजी बापूंची आमदारकी यंदा धोक्यात आली असं म्हटलं जात आहे. नववा मतदारसंघ आहे माळशिरस. माळशिरस म्हणजे मोहिते पाटील हे एक जुनं समीकरण आहे. ज्याच्या मागे मोहिते पाटलांचा हात तोच माळशिरसचा आमदार असं म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाही. यंदा शरद पवार गटाकडून उत्तमराव जानकर विरुद्ध भाजपचे राम सातपुते यांच्यात माळशिरसमध्ये बिग फाईट पाहायला मिळते.
मागच्या वेळेस मोहिते पाटलांनी राम सातपुतेंना मदत करत माळशिरसचं आमदार केलं होतं. मात्र आता बदलत्या राजकीय समीकरणांमुळे मोहिते पाटलांची साथ उत्तमराव जानकर यांच्यासोबत असणार आहे. जानकर हे धनगर समाजाचे आक्रमक नेते असून लोकसभेत त्यांनी महायुतीच्या नेत्यांना थेट अंगावर घेत मोहिते पाटलांसाठी जीवाचं रान केलेलं पाहायला मिळालं होतं. आता परतफेड म्हणून मोहिते पाटील उत्तमराव जानकर यांच्या मागे आपली संपूर्ण ताकद लावताना दिसत आहेत. माळशिरस तालुक्यातील मोहिते पाटलांचं वजन पाहता उत्तमराव जानकर यांना यंदा विजयाचा गुलाल लागणार हे जवळजवळ निश्चित झाले. 10वा मतदारसंघ आहे करमाळा. या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून नारायणआबा पाटील, शिवसेना शिंदे गटाकडून दिग्विजय बागल आणि अपक्ष संजय मामा शिंदे यांच्यात तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. नारायणआबा पाटील यांनी मागील काही दिवसांपासून मतदारसंघात गावभेटी वाढवल्या आहेत. लोकसभेतील विजयामुळे नारायण पाटलांना मिळणारा मोहिते पाटलांचा अप्पर हँड आणि शरद पवारांची ताकद पाहता येणाऱ्या विधानसभेत नारायण पाटील हे विजयी ठरण्याची शक्यता आहे. 11वा आणि महत्वाचा मतदारसंघ म्हणजे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ. या ठिकाणी भाजपचे विद्यमान आमदार समाधान आवताडे, काँग्रेसचे भगीरथ भालके आणि शरद पवार गटाचे अनिल सावंत यांच्यात तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. पंढरपूर आणि मंगळवेढा ही दोन्ही तालुके मिळून तयार झालेल्या मतदारसंघात शेतकरी आणि कारखानदारी हा फॅक्टर निर्णायक ठरतो. दूध संघ, कारखानदारी, बाजार समिती अशा सहकार खात्याशी संबंधित वजनदार उमेदवार येथे आरामात निवडून येतो. सध्या विद्यमान आमदार समाधान आवताडे यांचं पारडं या मतदारसंघात जड वाटतंय. समाधान आवताडे यांना प्रशांत परिचारक यांचीही साथ मिळाली, त्यामुळे आवताड्यांसाठी ही निवडणूक सोपी जाणार आहे असं म्हटलं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मतदारसंघाचा आमदार कोण असेल ते कमेंट करून सांगायला विसरू नका.